विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न देखील MPSC 2023च्या पूर्वपरीक्षेमध्ये आला होता. दोन संख्यांची बेरीज 12 असून त्यांच्या वर्गाची बेरीज 80 असल्यास मोठी संख्या कोणती? सर्वात आधी संख्या लिहून घ्या. एक संख्या एक्स धरा, दुसरी संख्या, तर दोघांची बेरीज 12 दिली म्हणजे दुसरी काय असली पाहिजे? 12 वजा एक्स. दोघांची बेरीज 12. आता पुढे काय सांगितलं? ह्या दोघांच्या वर्गाची बेरीज 80 आहे. करून घ्या. एक्सचा वर्ग अधिक 12 वजा एक्सचा वर्ग बरोबर आहे 80. एक्सचा वर्ग ए अधिक बी कंसाचा वर्ग ए वजा बी कंसाचा वर्ग या सूत्रानुसार याला सोडवा. पहिल्या पदाचा वर्ग 144 वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 12 दोन्ही 24 एक्स अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग एक्सचा वर्ग बरोबर आहे 80. स्वरूप पदांची बेरीज करा इथं. एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग 2 एक्स वर्ग वजा 24 एक्स अधिक 144, बाजू बदलून घ्या 80ला, बरोबर आहे 0. 2 एक्स वर्ग वजा 24 एक्स, 144 मधून 80 वजा करा, 4 गुण 0 गेले 4, 14 6, बरोबर आहे 0. 2 एक्स वर्ग वजा 24 एक्स वजा 64 या संपूर्ण समीकरणामधून 2 कॉमन तरी घ्या किंवा 2 न भागाकार करा असं समजा. थेट लिहा एक्स वर्ग वजा 12 दोन्ही 24 एक्स वजा 32 बरोबर आहे 0. ह्या 32च्या अशा अवयव आपल्याला पाडायचे अधिक 64 आहेत. या 32चे असे अवयव आपल्याला पाडायचे की ज्यांची बेरीज वजा 12 आली पाहिजे. 8 चौक 32 बघा, पण दोन्ही उणे उणे पाहिजे तर अधिक येतील. मांडून घ्या. एक्सचा वर्ग वजा 8 एक्स वजा 4 एक्स अधिक 32 बरोबर आहे 0. हे दोन गट पाडा. तर एक्स कॉमन घ्या, कंसातील एक्स वजा 8 वजा 4 कॉमन घ्या, कंसात उरतील एक्स वजा 8, 8 चौक 32 बरोबर आहे 0. या संपूर्ण ह्याच्यामधून एक कंस कॉमन घ्या, एक्स वजा 8 आणि काय शिल्लक राहील गुणिले एक्स वजा 4 बरोबर आहे 0. म्हणजेच एक्स वजा 8 बरोबर आहे 0 किंवा एक्स वजा 4 बरोबर आहे 0. ह्याला सोडून घ्या. एक्स वजा 8 म्हणजे बाजू बदलल्यावर एक्स बरोबर आहे 8 आणि त्याची देखील एक्स बरोबर आहे 4. जर मोठी संख्या विचारली दोन्हीपैकी म्हणून एक्सची किंमत 8. Thank you.